येऊ दे. नमस्कार मित्रांनो, मी Adv Mahadev salunkhe आज एका नवीन विषयावर आपल्या सर्वांना त्याची माहिती व्हावी या कारणाने मी आज मी फेसबुक लाईव्ह करतोय. आणि निमित्त सुद्धा असा आहे की सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टचं एक डायरेक्शन पास झालेलं आहे. नामदार मुंबई हायकोर्टचं जे डायरेक्शन पास झालं त्या डायरेक्शनच्या विविध माध्यमामध्ये बातम्याही आल्या आणि त्या बातम्यांकडं साधारणपणे समाजाची किंवा लोकांची म्हणजे पाठ असते, फारशा त्या गांभीर्याने घेतलेल्या जात नाहीत. परंतु त्यातील ज्या फॅक्ट्स आहेत त्या फॅक्ट्स अशा होत्या की मुंबई हायकोर्टमध्ये एक याचिका प्रलंबित आहे आणि त्या याचिकेमध्ये जी याचिका करताय ती एक आई आहे आणि तिचा मुलगा हा अविवाहित निधन झालाय आणि त्याचं निधनाचं कारण हे कॅन्सर आहे. कॅन्सरच्या निधनामुळं, कॅन्सर या आजारामुळं तो निधन पावलाय, परंतु तो मयत होण्यापूर्वी त्यानं स्वतःचे जे सिमेन आहे ते सिमेन गुजरातमधील एका कंपनीकडं प्रिझर्व्ह केलेलं आहे आणि मग त्याच्या मृत्यूनंतर त्याचा वंश वाढण्याकरता या सिमेंटचा वापर होईल या एका आशेनं आणि उद्देशानं त्या कंपनीकडं हे सिमेंट प्रिझर्व्ह करायला दिलेलं होतं. दुर्दैवानं त्या अविवाहित कॅन्सरग्रस्त धडपड ते सिमेंट मिळवण्याकरता सुरू झाली. आता मुळात एक सिमेंट बँक असते ही जी कल्पना आहे, ही कल्पना लोकांना ऐकण्यासाठी आणि बोलण्यासाठी ही नवीन अशी आहे आणि ही जरा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून पुढे आलेली कल्पना आहे, परंतु ही फारशी अशी नाविन्य आहे असं मला सुद्धा वाटत नाही. कारण खेडेगावामध्ये आपण कळत न कळत या स्पर्म बँकेविषयी आपल्याला माहिती आहे, परंतु तिच्यावर आपण जास्त जिज्ञासापूर्वक असं कोणतीही माहिती पुन्हा मिळवलेली नाही किंवा समाजामध्ये तिच्याकडं गांभीर्यानं पाहिलेलं जाईल. तर खेडेगावामध्ये अनिमल हजबंडरी म्हणजे जे पशुसेवक आहेत, जे गोसेवक आहेत, त्यांना या स्पर्म बँक विषयी चांगली माहिती असते. मग गावागावामध्ये जे पशुवैद्यक आहेत ते पशुवैद्यक स्वतःसोबत एक कंटेनर कॅरी करत असतात आणि त्या कंटेनरमध्ये एक नायट्रोजन नावाचा गॅस असतो. या नायट्रोजन नावाच्या गॅसचा वापर करून तो या कंटेनरमध्ये उणे एकशे शहाण्णव डिग्री सेल्सिअसला हे सिमेन त्याच्यामध्ये प्रिझर्व केलं जातं आणि ह्या सिमेंटचा वापर करून खेडेगावामध्ये पशुपालक ह्या वेगवेगळ्या प्र प्रतीचे ब्रीड्स जन्माला आणत असतात. दुधाळ आणि चांगल्या प्रतीचे काही ठिकाणी मांस देणारी जनावरं या सिमेन बँकेच्या माध्यमातून जन्माला येतात. म्हणजे मला सांगायचा जो भाग असा की सिमेन बँक हा जो विषय आहे तसा खेडेगावामधल्या डेली रुटीन मधला हा विषय आहे. परंतु हा विषय ज्या वेळेला ह्युमन बिईंगच्या बाबतीत येत असतो त्यावेळेला मात्र या महत्वाच्या अशा विषयाकडं आपण गांभीर्यानं पाहत नाही. मग अशा काही घटना घडतात की त्याच्यामध्ये याची अपरिहार्यता जाणवते की जसं हे जे मुंबई हायकोर्टमध्ये जी याचिका आहे, या याचिकेमध्ये जी झालेली घटना आहे ती घटना अनेक ठिकाणी घडत असते. आता या याचिकेत झालंय काय की एक अविवाहित मुलगा ज्याचं वय सव्वीस वर्ष आहे तो कॅन्सरनं मयत झाला आणि तो मयत होण्यापूर्वी त्याला असं वाटलं की माझ्या मयतानंतर माझ्या कुटुंबामध्ये माझा वंश वाढवणारं कुणी नाही आणि मग माझा वंश या पृथ्वीतलावर टिकावा याकरता मला माझे जे स्पर्म आहेत ते जतन करून ठेवले पाहिजेत. आणि त्याकरता त्यानं गुजरातमधील एका कंपनीमध्ये, म्हणजे ज्याला I V F centre म्हणतो आपण, त्या एका कंपनीकडं त्याचे जे स्पर्म आहेत ते प्रिझर्व केले आणि ते स्पर्म त्याच्या मृत्यूनंतर मिळवण्याकरिता त्याच्या आईनं तिथं अप्लाय केलं, परंतु त्या कंपनीनं ते स्पर्म देण्यास नकार केला. आणि मग ह्या आईची जी धडपड आहे की तिचा मुलगा अविवाहित कॅन्सरनं मयत झाला आणि वंश कुठेतरी नष्ट होतोय आणि तो टिकवण्यासाठी जे सिमेन, जे स्पर्म एका I V F सेंटरकडं प्रिझर्व आहे ते परत मिळवण्यासाठीची धडपड सुरू झाली. कंपनीनं नकार दिल्यानंतर ही आई मुंबई हायकोर्टमध्ये गेली आणि मुंबई हायकोर्टमध्ये तिची एक सुनावणी झाली. आणि त्या सुनावणीच्या दरम्यान एक गोष्ट कंपनीच्या वतीनं कोर्टाच्या अभिलेखावर मांडण्यात आली की अविवाहित पुरुषांना ज्या वेळेला त्या सिमेन बँकेमध्ये, स्पर्म बँकेमध्ये ते ठेवले जातात स्पर्म, त्यावेळेला एक फॉर्म भरून दिलेला असतो. त्या फॉर्ममध्ये ऑप्शन्स असतात, पैकी विवाहित पुरुषाच्या मृत्यूनंतर हे स्पर्म हे त्याच्या पत्नीला दिले जातात, हा एक ऑप्शन आहे. आणि दुसरा ऑप्शन असा आहे की अविवाहित पुरुषाच्या बाबतीमध्ये जर त्याला असं वाटलं की हे स्पर्म त्याच्या मृत्यूनंतर हे नष्ट करावेत आणि तसा त्यानं त्याच्यातला पर्याय निवडला तर ते स्पर्म ती कंपनी ही नष्ट करते. आणि असंच या प्रकरणामध्ये घडलेलं आहे. जो फॉर्म भरला गेलाय त्या फॉर्ममध्ये या अविवाहित मुलानं ते नष्ट करण्याचा ऑप्शन निवडलेला आहे आणि त्या कारणानं ती जी कंपनी आहे त्या कंपनीनं त्या आईला हे स्पर्म दिलेले नाही आणि ही आई हायकोर्टमध्ये गेले. आता हायकोर्टने पुढील सुनावणीपर्यंत यामध्ये ते स्पर्म डिस्ट्रॉय करायचे नाही, ते नष्ट करायचे नाही, ते आहे तशी प्रिझर्व करायचे असे निर्देश हे त्या कंपनीला दिलेले आहेत. आता राहतो प्रश्न पुढचा की याच्याबद्दलची समाजामध्ये जागरूकता की ही स्पर्म बँक निर्माण होण्याची काय कारणं घडली, याच्याबद्दलचं <clears throat> वैज्ञानिक ज्ञान, त्याची गरज काय आणि त्याची अपरिहार्यता कशासाठी बनते. की मित्रांनो, की याच्यामध्ये आता <clears throat> या नैसर्गिक घटनांमुळं, खाण्याच्या पिण्याच्या पदार्थातल्या बदलांमुळं, भेसळयुक्त खाण्यांमुळं, प्रदूषणयुक्त वातावरणामुळं की फर्टिलिटर फर्टिलिटीवर परिणाम झालेला आहे. त्याचबरोबर कॅन्सरसारखे जे आजार आहेत त्या आजारामुळे सुद्धा फर्टिलिटीवर परिणाम झालेला आहे. किंवा एखाद्या कुटुंबातला एखादा पुरुष की ज्याला कुठल्याही पद्धतीचं अपत्य झालेलं नाही आणि त्याचं जे जीवन आहे, जसं समजूया एक ट्रक ड्रायव्हर आहे, एक पायलट आहे किंवा अशा ठिकाणी काम आहे की जिथं मरण कधी येईल याची शाश्वती नाही. म्हणजे जिथं मरण्याबद्दल किंवा जगण्याबद्दल इनसिक्युरिटी आहे, हे कधी काय होईल हे सांगता येत नाही, अशा ठिकाणी काम करणाऱ्या पुरुषांकरता भविष्यामध्ये जर दुर्दैवानं अशा पद्धतीची एखादी घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडली तर त्या कुटुंबातला जो वंश बुडत असतो, नामशेष होत असतो, यापासून वाचण्यासाठी ही वैज्ञानिक स्वरूपाची एक संकल्पना ही स्पर्म बँक या रूपानं आणली गेलेली. आणि मग या स्पर्म बँकेमध्ये हे स्पर्म ज्यां ज्यांना आपल्या वंशाबद्दल किंवा आपल्या येणाऱ्या पिढीबद्दल कोणत्याही प्रकारची शाश्वती वाटत नाही, अशा स्थितीतील व्यक्तींना हा एक चांगला पर्याय उपलब्ध झालेला आहे. म्हणजे नुकतंच लग्न होऊन एखाद्याचा जर अपघाती मृत्यू झाला तर अशा स्थितीमध्ये त्या कुटुंबात जर एकुलता एक मुलगा असेल तर त्याचा वंश संपत असतो. अशा व्यक्तींकरता ही एक स्पर्म बँक नावाची संकल्पना, हा वैज्ञानिक दृष्टिकोन जो निर्माण झाला त्याचा समाजामध्ये माहिती मिळणं, समाजाबद्दल ती समाजापर्यंत पोचणं आणि मग त्याच्यामध्ये कायदेशीर काय अडचणी आहेत याचंही अवलोकन करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे.
म्हणजे जसं की हे जे एक उदाहरण झालं, मुंबई हायकोर्टमध्ये जे याचिका दाखल आहे याच्यामध्ये जे उदाहरण झालं की त्या मुलानं त्याचा वंश राहावा म्हणून त्याचे स्पर्म हे स्पर्म बँकेमध्ये प्रिझर्व केले, परंतु त्याचा ऑप्शन हा देणं त्याच्याकडून चुकीचं झालं आणि त्याच्यानंतर त्याच्या आईची ही धडपड सुरू झाली. म्हणजे यावर विस्तृत स्वरूपात समाजामध्ये, समाज माध्यमामध्ये चर्चा होऊन त्याच्यावरचं कायदेशीर मार्गदर्शन होऊन त्याच्यावरची वैज्ञानिक मार्गदर्शन होऊन ही गोष्ट आता अंमलात आणणं ही समाजाची आता काही दिवसामध्ये गरज बनणार आहे. म्हणजे या देशामध्ये जशी गरज निर्माण व्हायला लागली तसे मग त्याच्या त्या गरजेप्रमाणे त्याला रेग्युलराईज करणारे कायदे निर्माण व्हायला लागले. तसा हा एक नवीन एक नवीन गोष्ट, एक नवीन संकल्पना, नवीन वैज्ञानिक संकल्पना ही आता निर्माण झालेली आहे. आणि मित्रांनो, ही गोष्ट ज्या वेळेला माझ्या वाचनात याही पूर्वी आली आणि त्याच्यानंतर जी मुंबई हायकोर्टमध्ये याच्यावरची जी याचिका झाली की ही बाब अनेकांना माहीत नाही आणि ही समाजापर्यंत पोचणं, समाजाला याच्याबद्दलच्या गोष्टी माहीत असणं ही आता गरज बनलेली आहे. कारण की शाश्वत जीवन राहिलेलं नाही. वीस पंचवीस वर्षाच्या मुलाला अपघाती निधन होतंय, वीस वर्ष पंचवीस वर्षाच्या मुलाला कॅन्सर होतोय आणि एकुलता एक मुलगा असतो घरामध्ये. आता फॅमिलीची संकल्पना आता हम दो हमारे दो, एक मुलगा एक मुलगी अशा पद्धतीची झाली. मग वंशाचा दिवा ज्या वेळेला एकुलता एक असतो आणि त्याच्या बाबतीत जर असं दुर्दैवानं अपघाताचं काय होत असेल तर परिणाम हा वंशावर होत असतो, येणाऱ्या त्याच्या पुढच्या पिढींवर होत असतो. म्हणून याच्यावर भविष्यामध्ये ही गोष्ट मनाला ऑफर न वागता ही एक इतर बँकांसारखीच, जसं आपण पैसे भविष्याकरता सेव्हिंग करतो तशीच या सेव्हिंग करण्याची गरज या समाजाला भासणार आहे. त्यामुळं मी हा एक छोटासा हा सामाजिक प्रश्न आपल्यापर्यंत मांडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जर याच्यातून कुणाच्या भावना जर दुखवायचा माझा अजिबात हेतू नाही आणि माझ्या भावना या समाजापर्यंत पोचल्या असतील, मला जे लोकांना याच्याबद्दल जाणीव जागृती करायची आहे या एका हेतूने हे मी साहेब आपल्यासमोर लाईव्ह केलं आणि मी आपल्या सर्वांना विनंती करेन की याच्याबद्दलची माहिती आपणही मिळवा आणि माझ्या या फेसबुक लाईव्हद्वारे जी आपल्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न केला त्या त्याला जे आपण प्रतिसाद द्याल त्या प्रतिसादाबद्दल मी आपला शतशः ऋणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.